तर केलं म्हणायला. तर स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर तुम्ही बोलत असताल आज तोंड बांधूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हो, तोंड बांधूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. मी चाललेली आहे रानात आणि मी म्हणजे थोडीशी मागं राहिली होती, म्हणजे सगळे पुढं गेले होते आणि मी एकटीच पाठीमागं होते. तर त्यासाठी मी तोंड बांधलं होतं. तोंड बांधलं होतं ह्याच्यासाठी, म्हणजे मागं राहिली एकटी त्यासाठी नाही आहे. खूप ऊन वगैरे होतं आणि उन्हाचं एकटीला चलायचं म्हटलं की खूप कंटाळा येतं. असं तर मी कधी तोंड बांधत नाही आहे, पण एकटी होती आणि एकटीला खूप बोर झालं होतं आणि चालून चालून, आणि खूप लांब आहे, नाही म्हटलं तर 1 किलोमीटर तरी आमचं शेत आहे, म्हणजे घरापासून लांब. म्हणजे तिथं जायचं होतं आम्हाला शेंगा तोडायला, भुईमुगाच्या शेंगा तोडण्यासाठी. पण शेंगा तर सोडा, दुसरंच काहीतरी होऊन बसतंय माझ्या म्हणजे म्हणजे माझ्या पुढं. तर ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितले होते तर समजेलच की एकटी चालली होती. तर कशी तरी एकदम पोहोचली रानात आणि रानात गेल्यावर काय झालं काय नाही ते तुम्हाला सांगणारच आहे. तर इथं गेलं माझी चुलती, आई आणि वहिनी, तर ह्या शेंगा तोडत होत्या. माझ्या आईला तुम्ही ओळखतच असाल, ही आहे माझी दुसरी म्हणजे माझी चुलती आहे. आणि ही सगळेजण शेंगा तोडत होते आणि मी का बसली. तर जसं की तुम्हाला बोलले काहीतरी घडलं आहे आणि ते सांगणारच आहे, पण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि कसं असतं, सब्र का फल मीठा होता है, तसं सब्र का फल दुखा होता है मीठा होता है, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर कळलंच. तर मी इथं खूप दमले होते म्हणून आली डायरेक्ट आणि मग इथं येऊन मी झोपली होती. म्हणजे ऊन लागत होतं, उन्हाने खूप त्रास झाला होता चालून चालून, म्हणून मी इथं दमली होती, म्हणून मी बसली होती, म्हणजे झोपली होती आहे अशीच. पॉवर बँक वगैरे घेतलं होतं चार्जिंगला, चार्जिंग संपली तर लावायला असं विचाराने झोपली होती तिथं. मी शेंगा काही तोडणार नाही वगैरे असं. तर फायनली तसंच झालं होतं. मी काही ते शेंगा वगैरे तोडल्या नाही येता. मस्त मोबाईल वगैरे बघितला, थोडा ह्यांचा शूट घेतला, ह्यांच्या गप्पा ऐकत ऐकत काहीतरी ह्यांच्या गप्पा पण चालल्या होत्या. मी पण होला हो होला हो करत होती आणि काय त्यांचं चाललेलं होतं मला काही समजत पण नव्हतं. आणि मी झोपूनच थोडासा व्हिडिओ शूट केला होता, म्हटलं चला असू द्या. तर कसा बसा व्हिडिओ तर शूट केलाच, पण जे काय घडलं माझ्यासोबत म्हणजे नाही का विचार पण नाही करणार असं. तर चला आता जेवण वगैरे करायची वेळ झालेली आहे. तर दुपारची वेळ होती आणि बहुतेक मला उपवास होता वाटतं सोमवार, म्हणजे मलाच आठवत नाही आहे, कारण की मी एडिटिंग करते ना, नंतर करते. तर इथं रानात आल्याच्या नंतर तर रानात कसं बाजरीची भाकरी, तीळ लावून, कैरी वगैरे, म्हणजे खूप मेनू होते खायला. तर असो, तर हा ब्लॉग माझा इथंच मी एंड केला होता आणि हा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी शूट केलं, म्हणजे तो आणि हा एकत्र. तर सकाळी सकाळी आले होते त्या दिवशी. त्या दिवशी असं झालं की मी आंघोळसुद्धा केली नव्हती, नाश्ता पण केला नव्हता, कारण की एवढा भुईमुग तोडला होता, म्हणजे एका नाही 2 दिवसात एवढा तोडला होता आणि आणखी एवढा बाकी होता. तर कसं आम्ही जर तोडलं असता तर खूप झालं असतं आणि त्यात आम्ही मदतच केली नव्हती, म्हणजे मी, माझी बहीण वगैरे होतोच, पण आम्ही कोणीही शेंगाच तोडल्या नव्हत्या. आणि त्या डुकरांनी काय केलं होतं, जे रानडुकरं असते त्याने निम्म्या अर्ध्या शेंगा तर खाऊन त्यांनी गायब केल्या होत्या. मग त्यासाठी काय करावं लागलं आम्हाला की शेंगा तोडावाच लागल्या. म्हणून दुसऱ्या दिवशी मी, माझी आई, माझी वहिनी आणि माझी बहीण, माझे चुलते सगळेजण आम्ही लवकर आलो होतो. ते पाठीमागून आले होते अगोदर, आम्ही पुढं आलो होतो. आणि इथं मी आल्या आल्या लागली शेंगा उपटायला सुरुवात केली. तर शेंगा अशा होत्या, काही कवळ्या होत्या, काही निब्बर होत्या आणि काही चांगल्या होत्या, म्हणजे कच्च्या म्हणजे कवळ्या होत्या, जरा त्याला तारा वगैरे होत्या, पण डुकरांमुळं लवकरच उपटण्यात आला होता भुईमुग. तर सकाळी जसं की तुम्हाला बोलले, नंतर सगळेच आले होते आणि सकाळी सकाळी आम्ही गेलो होतो. तिथं आहे हा माझा चुलत भावाचा मुलगा आहे, हा भाचा आहे. त्याला चावलं होतं कुत्रं, म्हणजे हेच नाही का, खूप लागलं होतं त्याला डोळ्याला वगैरे. तो बोलत होता मला.
काय झालं? चंपी चावली ना? पप्पी दे का आता मग. बाय ग, बाय बाय कर, बाय. हाय. या म्हण, शेंगा खायला या म्हण, शेंगा खायला या म्हण ना. का येऊ नका म्हणायचं?
तर इथं मी भाच्यासोबत बोलत होते, गप्पा गोष्टी चालल्या होत्या. त्याला विचारत होते चंपी वगैरे चावली, त्याला बोलत होते की आपल्या यूट्यूब फॅमिलीला वगैरे बोलव शेंगा खायला, म्हणजे त्याला काय समजणार आहे. मी म्हणत होते की सगळ्यांना शेंगा वगैरे खायला बोलवतो, तो म्हणत होता नाही बोलवायचं कोणाला, असं बोलत होता. हा आहे माझा दुसरा म्हणजे माझा चुलत भाऊ, म्हणजे चुलतीचा मुलगा. तर इथं शेंगा वगैरे उपटायला सुरुवात केली, म्हणजे भरपूर, म्हणजे तुम्ही बोलताल की व्हिडिओ, तर हा मीच उपटलं हे सगळं, कोणाची एक शेंगसुद्धा नाही आहे उपटलेली. आणि तुम्ही नंतर बघूही शकता मी शेंगा पण किती तोडलेल्या आहेत. मी एकदा कामाला लागली की कामाचा शेवट होईपर्यंत मागं बघत नाही आहे. तर तसंच असतं माझं, काम करायला लागलं की पूर्ण काम करायचं, नाही तर मग काहीच बिलकुलसुद्धा नाही आहे. तशा प्रकारे माझं काम असतं. तर म्हणजे माहेरी असतं, सासरी तर काय असं पण तसं पण करावंच लागतं. तर हे एवढं म्हणजे मी एक दोन चार दोन तीन ढिगारे म्हणजे जवळपास मी, आई आणि वहिनी नाही, आई आणि मी एवढ्यांनीच फक्त एक गाडी फुल गाडी भरली होती आणि म्हणजे गाडी भरून सावलीला वगैरे नेऊन ओतलं होतं. तर इथं माझं उपटायला चालूच होतं आणि थोडंसं म्हणजे कसं मी एवढं शेंगा चालले होते, पण म्हणजे भुईमुग काढलं होतं, पण मी काही शूट घेतलं नव्हतं. हे फक्त मी 2 दिवसाचं शूट घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त दमली होती म्हणून मी खाली बसली होती पाणी पिण्यासाठी. तर खूप घाम वगैरे आला होता. आणि हे सकाळी बघा, सकाळी जवळपास आम्ही 7 वाजता रानात गेलेलो असतो आणि मग इथं दिवस मावळचा नंतर मग मी हे शेंगा तोडल्या होत्या. म्हणजे हे दिवस मावळतं थोडं, म्हणजे ज्यावेळेस बंद करायचं असतं त्यावेळेसचं शूट थोडंसं वहिनीला म्हटलं थोडंसं शूट घे, दिवसभर तर तोडलं आहेच. तर तुम्ही बघता मी असं टोपल्यात तर टोपला असं मांडून वगैरे तोडते. अशाने काय होतं, शेंगा भरपूर पटपट होतात. म्हणजे अशी आपण अर्धी पाटी तोडतो तर अशी पाटी आपली 1-2 पाट्या तयार होतात. फक्त त्याला काय पाहिजे, चांगले वेल पाहिजे, चांगले म्हणजे पसरलेले नको, चांगले घेरदार असं नसतात, म्हणजे गोल वेल पाहिजे, जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही. अशाने शेंगा लवकर पडतात. गेल्या वर्षी पण मी असा हा ब्लॉग टाकलेला आहे, असा शेंगा आपटलेला, त्यात पूर्ण माहिती दिलेली आहे. तर कसं ह्याचं 5 मिनटात तेवढ्या शेंगा तयार होतात. तर मी शूट करण्यासाठी मी थोडंसं दाखवलेलं आहे. आणि हे पोतं जे आहे हे पूर्ण मी केलेलं आहे, म्हणजे मी तोडलेले आहेत, एक शेंगसुद्धा दुसऱ्याची नाही. तर चला आपला एवढाच ब्लॉग आहे. तर मला काम जमतं का आणि शेंगा पण तोडल्या मी, एवढ्या शेंगा तोडल्यात, कशा झाल्या काय झाल्या हे सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा. आणि मला सगळी कामं येतात, तर कोणी व्हिडिओ पुरतं म्हणू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.